भाकरी काय चपात्या?
आता त्या भाकरी मरत्या घासुलीमध्ये त्या भाकरी
मग मग काय करायचं आता?
ते खायला नाही तर चालत, खायला नसतं तरी चालत मला महिनाभर, पण मला सोळाचं काम करीत जायचं.
हा आणि मग तुमचं ना बाई रोजच झालं, मी लय वैतागले आता. तुम्ही जा बरं इथून, जा तिकडं कुठं तरी जा, दुसरी बायको करा तुम्ही.
वय टाकली का
रोजच गेलं तुमचं एक एक अर्धा अर्धा घंटा चोळून चोळून माही मनगट पार दुखून गेले.
सोळाला जाऊ तुला काय करायचं?
का बरं आता झालं लग्नापासून तेच आहे ना.
अगं पती तो परमेश्वर आहे.
परमेश्वर लग्न झाल्यापासून मला तोच धंदा आहे, दुसरा काही काम आहे का?
कोणचा मी तुला आहे ना, मी बायको केले मग तुला काय दुसऱ्या कामाला केलं नाही, फक्त मी सोळा पुरती बायको केली.
मग
पहिली बायको चुळू चुळू मिली माही, तुला दुसरी करेली.
त्याला मेली का ती? आणि गावाचे लोक तर म्हणे तुम्ही एरीत लोटली म्हणे तिला, तुम्ही एरीत लोटून दिली.
मग ती सारखी चोळ तिनं वयता करी जीव दिला हिरीमध्ये मायराकडे का ना. बरं मी तिला रात रात चोळा लावायचं ना, तिचं पारी मनगट सुजलं होतं.
हा
या मायगाडाला सुजलं तर या हाताने चोळा लावायचं, या हात सुजलं तिला म्हणून तोंडाने चोळ, पण चोळच.
हो तुमचं ना तुम्ही कापून टाका ना मग त्याच्यापेक्षा.
काय का आपले पैसे व्हायचे सगळ्याचे
मग बायका बदलू बदलू माणसाला बायका माही हे पार दांड दुखून गेले माहिती का?
दुःख दाढ.
तुमचं असं ना उठरी चिंता आणि तोच धंदा.
तुला माहिती ना मला काय असू पण मला चोळ्याशी झोपी का
तुम्ही आता इकडे इकडे नसाल का त्याच्याकडे जाऊन बसा बरं. आता अर्धा तास नाही झाला पाच चोळून द्यायला.
आज आता चोळा तुला एवढं त्याला ज्या बाटल्या आणल्या चोळायला, तू फक्त मावलं सगळं कोड चोळून करून टाकले का?
नाही आता नाही माहिती. अहो एक बाटली संपली, अजून काय लागत?
संपू दे चार बाटल्या संपू दे, आणणार मी.
डीपीचं तेल आणून पाहिलं, ते कोणतं ते तेल निघलं ते आणून पाहिलं, तुम्हाला काय नाच फरक नाही पडत.
काय ते त्या दिवशी नवरात्र त्याला तू तू तो जाती बाटली करून घेतली.
मान मान होत नाही कडे आता तुम्ही चोळायला ना, तुम्ही कोणी पहा, एखादी बाई पहा नाही तर माणूस पहा.
या ना गटका दे ना.
नाही मग जा तिकडं.
कोणाला काय आंबल, कोणाला दारूचं आंबल, कोणाला जुगारीचं आंबल, कोणाला बाईचं आंबल आहे, कोणाला काय आंबल, मला फक्त चोळायचं आंबल आहे.
ही काय सवय लावून ठेवली अशी काय? हा काय फरक पडत नाही, सारे काम सोडून मी तुमचं चोळत बसू का?
पण तुला काय फरक पडतो? बरं मग एक काम कर ना, ती तुझी बहीण नाही का नवरा टाकी, तिला बोलव ना चोळायला.
काय काय आला ती माझ पोहड आणि ती मा बाप ते म्हणा तुला काय अक्कल आहे का म्हणा, तुला लहान बहीण असं असं म्हणते.
लाईट बंद करून मी तिला चोळायला येणार. लाईट बंद करायची तिला चोळायला लावायची.
तुम्ही ठकीकडे जात होते जा ना, तिलाच सवय लावली तुम्हाला.
ऐक नाही काय होतं, लाईट बंद केली ना, लाईट बंद केली का तो झोपायच्या साईडला तुझ्या बहिणीला म्हणायचं वय तुझ्या दादी चोळून देऊ.
काय मी सांगू असं नाही ग बाई, मायकून नाही होणार आहे.
हा आणि माग चोळायला जर आले ना तिला राहतो सुटीच नाही.
मला माहिती तुम्ही कसे, तुम तुम्हाला ना दम नाही निघत तुम्हाला.
कसं नाही दम तर नाही का तुला माहिती नाही, मला मला चोळायला लागलं मावाला लगेच ताट होतं ताट.
हा अहो तुमचं मला माहिती ना, म्हणून तुम्ही म्हणाले आता माझ्याकडून होत नाही, तुम्ही तिकडे काही करा बरं.
अजिबात नाही घरात माझ्यावर थांबूच नका तुम्ही, त्या तिकडे जा. लागलं ना एखादे पैसे देऊन बाई बोला, माझ्याकडून होत नाहीये चोळायचे झाले.
पण गायचं बाय काय लोकांना बाय सांगायची.
अहो माय हे गेले ना पार पाय काय राहिलं आहे का मला हातात राहिले का? अर्धे राहिले फक्त. काय जाड होते माझे दंड असे होते.
मी हिला बोलते का मामीला बोलते सोडा.
कसे कायला
मी काय तो नाही तर मग कर ना मामीला फोन.
काय कायला चोळायला?
अरे तुझ्या बहिणी घेऊन ये ना ती.
नाही नाही काय गरज नाही पडली बाई.
तुझी बहीण चोळी ना मामी चोळी ना तुझी चोळ तिघे जण संग फिरायला ना.
हा काय गरज नाही. इकडं गंज गावात उताडे येले
तिघे जण जर गेलं मला झोपच येईल.
मग त्या ठकीकडे जात होते, जा ना तिच्याकडं.
पर दुसरे गेले तुझ्या पोटाचा नको डाबा उठायला.
माय नाही माहित काही, मला नाही कंटाळा आला तुमचा. इट आला बरं आता इट आला मला.
हा हा
मला नाही काय करायचं आता. माय हे गेले हात पाय, माय हे बाहेर बोट कशी झाले का मग सारखं चोळून दे चोळून दे.
परगटी पडले पोटाला.
हे बोट माय राहिले का काही होतच नाही तर मला सांगूच नका परत.
पण मग त्याला
तुम्ही लगेच जा बिनधास्त. माझ्या समोर कोणी चोळा ना तर मी नाही म्हणणार नाही पा.
नाही रे, नाही मला झोप ये बाबा बाबा
येतो कुठं आता उतारा पडू राहिले तुम्ही? हा बा मी चोळणार नाही बरं का.
सोड नका ते. अरे मला नाही झालं थोडं.
नाही मी नाही चोळणार, जा. मी तुमच्या पायावरच आणीन. अजिबात नाही चोळणार मी. रे, मला फार कंटाळा आणला तुम्ही.
तू अशी अवदास बायको भेटली मला.
हा आवाज नाही, मी भाकरी नाही करणार आणि काहीच नाही करणार.
अ, बाई मी काय होतो अय अय त्या दिवशी अ, अ, त्या दिवशी एक बाय आलती ना, तो का नंबर दिलता.
जा तिकडंच राहा उपाशी. तुमचं चोळ्यानं पोट भरत ना. कोणती? हा त्यो पण मग ती अशी काय माणसं चोळी का?
हा? काय होतं पैसे वाढवतो ना.
हा बाई, पण मग वाढवा देऊन ती जर नाही चोळा मग काय करायचं? पैसे पैसे घालायचे
तिला मोकळं करून दिली बरोबर चोळीन ती.
म्हणजे.
खापाखाप चोळीन ती.
आपण मग कसं म्हणू मी तिला?
हं? तिला म्हणे येन मानावर चोळून येन मानावर सगळं चोळून दे मला.
बाई मी कसं म्हण बाई यान मानावर चोळून द्या असं?
मग पैसे घ्यायचे तिला.
पण लय पैसे घेईन मग ती.
जाऊन दे ना घेऊन दे ना.
हा का? तसं करू का मग? फोन आहे का तुमच्याकडं?
तिला म्हण हं?
फोन?
तिला म्हणा बघ ती चोळ पण लांबरावानी लांबू नको म्हणा ओढू ओढू.
हा भाई तुमचं तर लय आवड. मग ते काय अशी चोळी द्या का? तुम्हाला कळण मग कशी चोळी द्या.
चोळता चोळता ओढ ते लांबरावानी लांबन. तिला म्हणा जागेवर चोळायचं बघ ती लांबलं तिथे पण लांबलं बोल घरी.
म्हणजे काय चोळायचंय तुम्हाला?
नाही तू ना लय डोकं खाते गड्या.
हॅलो हा मॅडम कुठे आहे तुम्ही?
हॅलो. पार्लर मध्ये.
हो का?
हा.
अ मग आमच्या घरी या ना. मला ओळखलं का?
नाही.
अहो मी बकुळा मॅडम.
हा हा, तुम्हाला नंबर दिला होता तेच ना?
हा पण त्या दिवशी नंबर नाही दिला का तुम्ही?
हा.
अहो मग मा- माझ्या घरी या ना.
काला केस कापायचे का?
नाही नाही कापा गिपायचं नाही, काही चोळायचंय.
हा.
मी सांगा
चोळायचं?
या सांग बोला.
हा माग
मी काय म्हणते, मा नव्हतं काही काम, पण माझ्यासाठी एक काम करा ना.
हा. आता काय काम करू?
अहो माझ्या नवऱ्याच तेवढं चोळून द्यायचं होतं.
अहो पार्लर लेडीज आहे, जेंट्स नाही आहे ना.
तुम्ही या ना मॅडम, पैसे घ्या, वाढून घ्या.
दिमाग
अहो जेंट्स पार्लर बी आहे ना.
हा बोला या सगळं द्या, वाढून घ्या.
हॅलो मॅडम, या ना प्लीज.
हॅलो. अहो मी लेडीजच करते.
अहो मॅडम ते मोठे झाले ना, चोळून चोळून त्याला लहान करून द्या बघती.
पण मग चार्जेस जास्त लागल.
अगं चार्जर तू केवढं म्हणलं तेवढं तुला चार्जर बसेल ना.
चार्जर नाही.
चार्जेस.
चार्जेस जास्त लागत मला.
चार्जेस म्हणजे काय मला कळत नाही, गावठी भाषा बोल ना.
पेमेंट पेमेंट पेमेंट
हा बाय तू आहे ना जेवढं मोठे तर लहान करून जर ना चोळून चोळून तुला तुळची किंमत देईन बा.
हम्म अशी पाच हजार लेडीजची दहा हजार घेईन मी.
अगं बाई तुला काय सांगू मॅडम, तुम्ही आता खरी आलं तर आल्याला तुमच्या तोंडात सुद्धा देईन मी, आता काय सांगायचं.
तोंडात?
चहा
अ तुमच्या तुमच्या बायकोकडे फोन द्या.
चहा
हा बोला ना मॅडम.
अ तुम तुमचा नवरा काय म्हणते तोंडात देईन?
अहो म्हणजे तुम्ही आल्या का लगेच चहा पाणी करा, चहा पाणी घ्या आणि मग चोळा.
हा मग असं सांगा ना.
ते असंच आडमुठ ते.
बरं बरं ठेवा तुम्ही, येते एक.
हा या या.
हा अर्ध्या तासात आली.
बर येऊ राहिली आणि असं काही उलट सुलट बोल नका तिला.
बरं ती आली ना तू घरात थांबू नको, ती आली तू घरात थांबू नको.
मग मी कुठं जाऊ?
तू पाहिलं का लगेच उठत येते. तू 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 नसते ना मग ते बरोबर कमी होते.
मग मी कुठं जाऊ? म्हणजे मला कोण उठत आहे ना, मी काय तुमचं पाप केलं काय असं काही?
पापाचं ना
येऊ का?
हा या या मॅडम या.
ये ना.
आल्या का तिकडे सका थोडं पाहिजे ना.
I I I I
चालतंय ना का?
नाही ना.
लय सुजलं काय मग?
अगं बाई काय सांगा
अहो इकडं इकडं बसा इकडं.
अगं ज्याचं त्याचं दुःख ज्याला त्यालाच काढा बाई.
अ यांना सांगा ना.
अहो तुम्ही काय करू राहिले?
सोडून जातो.
तिकडं कुठं तिकडं कुठं?
मग मी जाऊ का?
अहो नाही हो मॅडम, ते ना दुखणं एवढे हे झाले ना काय
मग जर
अहो पण मग मी कसं काय?
मी काय होतो मी काय होतो तुला तुला ते येत होतं मग हिला काय बोलवलं?
चोळायला
मग तिचं मग चोळून देतो ना.
चोळा.
अहो मग तुम्ही एका जागेवर थांबा ना.
अगं नाही ना बाई कळत झाला ना.
तुम्ही झोपा बरं इथं खाली अशा.
I I I I आली का बाई? आली
बाई आले ना, अगं डोळ्याला बसले का तुम्ही?
अगं का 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 का
ओ बाई यांना आवरा ना.
काय झालं मॅडम?
हे काय चोळायचं यांचं?
आई
अहो तुम्हाला चोळायचं ते सांगा ना, तुम्ही सरको काय राहिले असे?
अहो मी इथे खंब्यावर बसली ती, सांगा ना.
त्याच्याकरता सर
तुम्ही ना असे नीट बसा एकदा, असे कुठे चालले?
घ्या ना.
नाही ना बाई, अंगा खाली काय नाही.
अहो मालिश करायची, मी खालचं तुम्हाला लागल.
अगं बाई धर ना ग, धर ना ग.
काय धरू?
I
हा.
बाई बाबाले रोग येताना दिसते बाई.
I I नाही
नाही नाही ते लय दिवसाचं. अहो मी लग्नापासून,
काय चोळायचं सांगा तरी.
बाई आज भेटेल मला बाई, उद्या भेटेल मला बाई, असं करता करता सहा महिन्याचा काळ गेला, मला बाईच भेटेल.
हे काय दुख नाही.
अहो मी लग्न झाल्यापासून चोळे ते काय सांगा तुम्हाला.
अहो तुला चोळायचं काय मला का सांगा.
बाई खालून चोळायचे. आई
तुमच्या बायका सांगायचं ते खालून चोळायचं, ते माझं
का
अगं तिथे अगं तिथे चुळू चुळू हाताला गटे पडले.
थोडी काम आहे.
ये फार मनगट गेले मॅडम, तुमच्याकडे भारी भारी तेल राहतं ना.
एक एक चुळू चुळू मेली.
मी दुसरी बायको आहे.
चोळायच्या लकडी ना बिचारीने येणी जीव दिला आणि मागून केली.
याचं ऑपरेशन करायचं ना हड्ड्याचं.
ऑपरेशन नाही होत ना. हा ते अहो ते हाय की ते एवढ्या एवढ्या जागेमध्ये, आणि मग कसं ऑपरेशन होईल?
मग हे बाबाचं एवढं कसं दुख नाही मग?
बाई एवढ्या एवढ्या जागे दुखत होते.
मी तुम्हाला पैसे सांगितलं ना.
पैसे दे ना बाई, तुला लागेल तेवढे पैसे दे.
चला पाहू द्या.
बाई करतो मोकळाचा पिशी
काय
हाय ना तिच्याकडे तुम्ही का-
थांब ग बाईची घेऊन मला पाहून दे ना.
काय?
का हो मॅडम, मी तिकडे गेलो होतो, तिथे गेल्यावर आम्हाला समजलं तुम्ही इकडे.
हा, तुमच्या दुकानावर आम्ही गेलो होतो.
हा, तुम्ही काय गेले दुकानावर?
अहो, आमचं बी ना.
हा, हे लई चीड उठली माझ्यावरती.
लेडीज लेडीज पार्लर, जेंट्स नाही ते, माणसाचं नाही ते. हे माणसं काय?
अहो, तर माणसाची का त्या मालिक.
अहो त्यांना असं ते आपल्या घरी कोणी बाई
हा
बाई बाई
आली.
हा
तिकडे नाही, तिकडे नाही, वर वर थोडं वर थोडं वर थोडं वर जावर जावर जावर
बर का.
हा चोळा मॅडम चोळा. माय अहो मी रोज चोळते, लग्न झाल्यापासून चोळते.
या घ्यावर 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 घ्यावर.
वर कुठं नट दाखवू का तुमचं?
नाही म्हणजे हे काय असं इथं पार डोकं ते सगळं दुखत, असं लय दुखत.
नाही वर नाही ना, दांगडात दुखत बाई.
आता तुम्ही तर आताच म्हणले असं दुखत म्हणून.
मग सगळे ना ठणक सुटतात.
अंग टणकत आहे का काही टणकाच?
हा बाई लय गोड वाटत.
कसं वाटेल?
हो, माझं पान आहे एवढं.
थांबा बाई मा
अहो माझं लेडीज आहे.
अहो येऊ का मायामुळे आली ती बाई, नाही ती येत नाही अशी घरी.
नाही नाही, असं नाही. नाही,
यांचं नरस लय दुखते म्हणून मी आले.
अहो
अहो पाहुणे.
अहो
मी लय मोठ्या डॉक्टरकडे जाऊन आलो, ते म्हणे
मी डॉक्टर नाही ना, पण मी डॉक्टर नाही आहे.
अहो मालिश वाली ती.
ओ ओ पाव ओ पाहुणे, तुम्ही उंदीर गोळ्या खाऊन मारा पर मान येतो
मी पार्लर आहे, पार्लर समजते? पार्लर
मशाज.
अहो मच्छर मच्छर आहे ना,
हे करते मी, हे पवळ्या.
हा हा हा.
मच्छर पार्लर आहे ना, मग आम्ही त्याच्या करता
बाई
मग माणसं बी करता जा ना.
आलो. नाही नाही.
अहो बाई, त्यांनी किती पैसे दिले तुम्हाला?
दहा हजार.
दहा हजार. आम्ही दोघं वीस वीस देऊ, चाळीस हजार देऊ.
मला काही इंटरेस्ट नाही तुमच्या यांचं उगं दुखते म्हणून माझे कस्टमर
हा
अहो का काका ती मायामुळे आली ती बाई, तिची माय ओळख आहे.
पार्लर मध्ये बसेल येतात
बाई तो का कोर्स केलं?
हा.
लय दिवसापासून.
काय काय करते पार्लर मध्ये?
मालिश करते, फेशियल करते, केस
आणि
माग वा.
कापते.
बाई माय केस कापायचे किती घेशील?
तुझी कापले केस?
दुसरे
हे गोंडा बांधायची वेळ आली आता.
तेल तर लय लागलं, तेल नाही का तुमच्या घरात?
नाही ना, ते नाही ना. अगं ते नाही ना ग बकळी, ते दुसरे केस नाही का
मग
ते मी बायचंच काढते, माणसाचे नाही काढत.
बाई सगळं गाडी देतो.
हो, तुमच्या घराची कोणती केस वाढले ते काढून द्या.
आ, ते हे डोळ्यात चालले ना तेच म्हणलं.
क्रीम क्रीम आहे भेटतात ना किती कमी, ती यूज करायचं ना.
हे खाली खाली लोंबले तेवढं कापा ना बाबाचं केस.
काय? हा ये रे का डोळ्यावर येऊ राहिले ना ते.
तू बाई नाही ना.
नाही बाई तर नाही हे खरं.
मग तू तुम्ही तुम्ही ते कापलं तुम्हाला लोक दुसरं नाव ठेवतील.
नाही ग बाई, नाही ग.
ते मागवा ना, हे असं काही दुःख नाही तुमचं.
जाऊन दे बघा बाईचा हात गोड.
तुमचं सोडायचं का जाऊ मी?
पण तुम्ही तुम्ही पुढे पुढे कुठे चालले?
हो, आमचं करायचंय की नाही?
अगं तुला माहित, थांबा ना, अजून तुला चोळायची ते राहून गे
अरे बाबा, हे बाबा मग काय सुचू दे ना.
बाई.
चाल तिकडे चाल, तिकडे दुकानात चाल, मी येतो.
अजून अजून मेन जागा मेन मेन जागा चोळायची राहून गेली.
थांबा.
मेन झालं कोणती?
जिडं मेन जागा धरायची ना ती तशी राहून गेली.
हा हा
तू दुसरी का चोळा आता तुम्ही
हा ना.
तुम्ही सांगा ते चोळा, मी कोणती मेन आता?
मग तुम्ही सांगा ना मग तिला.
ते मागचं नाही का पडले मला.
ते असं प- झोपा.
इकडून पाठव पाठव तुम्ही या असं मग.
मी येऊ का तशी?
हा या मॅम, तुम्ही बसून राहा ना आता, पाठ चोळायची ना.
झोप का?
बाईला मा- बाई बाई तसं नाही ना, माग बस माग बस माग बस बस मागून.
द्या मॅडम चोळून. हा इथं
इथं बसून पाहू का मी एकदा?
नाही नाही मागून बसून पुढे हात घाल.
इथं चोळा मॅडम.
बाई मागून बसून पुढे हात घाल. तिला म्हणा तिला म्हणा सरळ पुढे हात घाल ना.
हा ही हा पुढे हात घाला. बरं वाटतं का आता?
आई लय गोड वाटत.
हा, आता वाटेल ना गोड.
या बाहेर ठेवून जाऊ का मी?
का आला?
काही विशेष.
नका नका, मला नवरा आहे, दोन लेकरं आहेत मला.
अहो ते नवरा आहे, पोरं सोरं आहे, ती कराय का आपल्या घरी?
जाऊ दे बकळे, पाहून घे पाहून घे बाई कशी चुळी ती, कशी का कच कच चुळी ती.
हा हा बरोबर. हम्म.
आणि तुझ्या पार हातावर वार गेले तसं.
हा, मग लग्न आल्यापासून चोळी मी तिला काय, तिला पैसे देत तुम्ही मला का पैसे देतात काय?
हा तुला दे जाय ना आता एवढं पुढं ये बाय.
हा अरे बाई मला नाही मानावरा.
हा. काय वरून काय उस काय वरून काय गादी बिदी चुळती काय वरून?
बरं वाटते.
बसली होती ती.
हा मार्ग आहे का?
चल त्या पैसे झालं माझं.
बरं रे, माझी एक शिरपाय एवढी.
तुम्ही पार्लरला जा ना काका, इथं कुठं आमच्या घरी. अ, काय आता हे असं
अ पेमेंट द्या.
बरं
आळ्या पिळ्या देतो ना.
एवढ्या?
हा बा, असं राहिलं.
हा
उलटा होय कार्यक्रम तो.
बरोबर ते.
तिला म्हणा कार्यक्रम उलटा होईल ना.
जा उठा.
हा द्या बोलेल करून.
आ.
लाव डोकं खाली, लाव डोकं.
बस बस बस.
हा
द्या पेमेंट द्या, जाऊ द्या मला, माझी कस्टमर आहे कारण.
हो त्या बाजू पेमेंट देऊन टाका.
हा
नाही नाही, आता आम्ही जातो ना तिच्या माग.
ठीक आहे, काम तो केलं पेमेंट आम्ही द्याय.
अ, मागं कशाला येता?
नाही नाही, चाल तो दुकानात येतो, चाल.
हा? हा
हो मी काय म्हणतो, मित्रा आपल्या पेमेंट बनवून टाका.
हा हा. तुमचं मी तिथं पण मा- माझं लई
ओ पैसे द्या, त्यांचे भरोसा नाही, द्या पैसे.
पैसे देऊ मॅडम, तुमचं
काम अवघड आहे.
हा
माझं जरा काय
फोन पे सांग.
घ्या.
आहे.
किती?
अं, दहा हजार रुपये.
जाऊन दे.
दहा हजार?
अय, जाऊन दे मर्दे, बायचं लय मोठं.
दहा हजार कमवू दे हो म्हणलं.
काय काय?
हं? मग ते मनगाठ हा दाबलं तुला काय काय दाबलं मला बायचं भलं मोठं एवढं मनगाठ आहे.
हा
द्या बाई, आम्ही यांचं बिल मॅडमला सांगा, आमचं बी काम करून द्या म्हणा सोडून.
करते करते.
करतील ना?
नाही तर तुम्ही एकमेकात करा ना.
नाही
अहो आमचं नाही जमणार ते.
हा
नाही का?
नाही नाही,
हा उठा तुम्ही.
नाही ना.
अहो ती ते- तिला माहिती आहे सगळं.
हा नस ना नस कशी धरायची
ते हा शिर माहिती.
हो द्या पेमेंट देता का?
मग ते आपल्याला काय माहिती.
चाल, नाही, टाकतील टाकतील, चाल.
हा टाकते मी. अं, तुमचा नंबर आहे माझ्याकडं.
हा टाका.
चला
चाल आधी ते.
मॅडम सात हजार, सात हजार देते, सात.
झालं का? झालं पाच दहा करा ना.
हा जा चाल चाल ए, चाल.
नंतर देणार.
चला आम्ही घेऊ.
ओ हे काय आहे?
हा काका,
नाही,
आम्ही
तिचा हात बीत कुठे धरायचं?
आमचं करून दे चाल.
मालिश आहे ती.
सोडा ना.
हा पण आमचं करून दे ना.
बस आमचं करून दे ना.
चाल.
निघ बाबा निघ.
पाहिले का काय लोक आहे आपल्या घरी बाई पाहिली कले का आले दोघ जण.
जाऊन दे मा मर्द पण मला बायले पटली बघ.
तुम्हाला बरं वाटत ना आता?
जोक ठेवून दिला मालिश करा का मी.
काय ला? हो मालिश काय आता आज तर तुम्ही नीटच झाले, आता उभे राहिले
तुला सांगतो एवढं लांबेल होतं पण तिनं फार जागेवर बसावलं
हा. हो तुमचं लय मोठे नाव ते चोळाला माय पार मनगट नाही, मी रोज चोळा असतं पण ती बाई बरं झालं.
नाही. नाही तिनं जेव्हा औषध सोडलं ना आपा बारीक होऊन गेला.
हा हा नाही आता तिला दोन चार दिवस बोलून घेऊ आपण.
हम्म.
हा हा बस आता, नाही तर मग जा बाहेर.
काम देतो ना.
बरं वाटतं ना आता?
आता नाही आता आहे ना जातो आता शेतातून गारका मारून.
हा जा मग, घ्या चक्कर मारून.
हो.
बरं वाटतं ना आता? मी स्वयंपाक करते मग.
हम्म.
हा हा.
हा करून खाय.
बरं झालं बाई, बाई भेटली आले चोळायला, नाही तर रोजचं मला वायता घाललं होतं, दे चोळून दे चोळून, पोटाला भाकर नव्हती भेटत माय.
पण आली तुझी.
झालं आता तुला बोलिलं का पैसे दिले का मोकळे.
कशी काय?